सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा।
स्वामी विवेकानंद साई सेवा प्रतिष्ठान पुणे याविषयी आज आपण अधिक माहिती घेणार आहोत. धन्यवाद.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथा. पंचाही तत्वांचा दीप लाविला आता, निर्गुणाची स्थिती कैसी आकारा आली, बाबा आकारा आली. सर्वांगटे भरून उरली साई माऊली. रजतम सत्वम दिघे आता माया प्रसावली, बाबा माया प्रसावली. मायेची या पोटी कैसी माया उद्भवली, सप्तसागरी आता कैसा खेळ मांडिला, बाबा खेळ मांडिला. खेळोनी या खेळ अवघा विस्तार केला. ब्रह्मांडाची रचना आता दाखवली डोळा, बाबा दाखवली डोळा. भक्त म्हणे माझा स्वामी कृपाळू भोळा, माझा साई भोळा. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अकरा वचन म्हणा दोन मिनिटं.
शिर्डी सदाचे लागतील पाय, टळतील पाय सर्व त्याचे. माझ्या समाधीची पायरी चढे, दुःख हे हरेल सर्व त्याचे. जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेल भक्तांसाठी. नवसास माझी पावेल समाधी, दडा दूढ बुद्धी माझ्या ठाई. नित्य मी जिवंत जाणायची सत्य, नित्य गात्रचित्त अनुभवे. शरण माझा आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज मजे जैसा तैसा पावे, तैसा तैसा पावे मीही त्यासी. तुमचा मी भार वाहीन सर्वथा, नवे अन्यथा वचन माझे. जाणा हे ते आहे साई सर्वास, मागे जे जे त्यास ते ते लाभे. माझा जो झाला काय वचमणी, तयाचा मिरुणी सर्व काळ. साई म्हणे तोची तोची झाला धन्य, झाला जो अनन्य माझ्या ठाई. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सर, आपला परिचय द्या आणि प्रतिष्ठानबद्दल माहिती द्या जरा.
मी दीपक दत्तात्रय पाठारे. मी स्वामी विवेकानंद साई सेवा प्रतिष्ठान या संस्थेचा खजिनदार आहे. आणि बाबांची सकाळची जी पूजा असते, पूर्ण पूजा, आरती हे सगळं माझ्याकडे व्यवस्था आहे. आणि माझं मंडळ स्वामी विवेकानंद साई सेवा प्रतिष्ठान हे आम्ही दोन हजार आठला स्थापन केलेलं आहे. त्याआधी आम्ही एक छोट्या मन मंदिरापासून आमच्या मंडळाची सुरुवात केलेली आहे. आमच्या माझ्या वसाहतीमध्ये सर्वसाधारण जे लोक आहेत, आम्ही आहोत, त्या आमच्या सगळ्यांमध्ये आम्ही सगळे काम कष्ट करणारे, काम करणारी, सकाळी कामाला जाणारे आणि हार्ड वर्कर आहे. आमच्याकडं साधारणतः पे पेंटर आणि हार्ड वर्कर काम करणारी लोकं जास्त आहेत. त्यामुळं आम्ही एके दिवशी असं बसलेलं असताना मंदिर सुरू करायचं आहे, बांधायचं आहे या उद्देशाने आम्ही एक मीटिंग घेतली आणि त्या मीटिंगमध्ये आमचे अध्यक्ष, माझ्या मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री दिलीप भाऊ धाकोजी इंगळे यांनी एक प्रस्ताव टाकला की म्हटले, अरे आपण असं केलं तर साई मंदिर बांधूया का? मी म्हटलं बाबांची कृपा असेल तर आपण होऊन जाईल ते. तर मग ते आम्ही तसं विषय घेतला की साई मंदिर बांधायचं आणि प्रत्येकाने एक एक हजार रुपये देऊन मंदिराला सुरुवात केली. आम्ही पस्तीस कार्यकर्ते एक एक हजार रुपये देऊन मंदिराची उभारणी करण्यासाठी, पायाभरणी करण्यासाठी म्हणून सुरुवात केली. आणि त्यानंतर आमच्या मंडळाची वीट ठेवली गेली आणि आम्ही ते मंदिर साक्षात उभं राहून स्वामी विवेकानंद साई सेवा प्रतिष्ठान बाबांचं मंदिर उभं राहिलं.
वर्षभर कोणकोणते उपक्रम होतात?
माझ्या मंडळाचे आम्ही स अगोदर जानेवारीला म्हटलं तर बारा जानेवारी स्वामी विवेकानंदांची एक जयंती असते. त्या दिवशी आम्ही तरुण खेळाडू त्यांचा सत्कार करतो. असं आम्ही गेले पंधरा वर्ष करत आलो. या करोनाच्या काळामध्ये आता ते आमच्याकडनं थोडं थांबलेलं आहे. आणि त्यानंतर दोन ऑगस्टला अण्णाभाऊ साठे जयंती करतो. त्यानंतर एप्रिलला चौदा एप्रिलला आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम करतो. त्या दिवशी आम्ही पूर्ण पुणे स्टेशनपासून बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ती मिरवणूक असते आणि ती पूर्ण शहरातून इकडे आम्ही आण आणत असतो आमच्या मंदिरापर्यंत. त्याला आमचे कार्यकर्ते साधारण अडीचशे ते तीनशेचे कार्यकर्ते एकत्र, महिला, मुलं सगळे आम्ही असतो. आणि त्यामध्ये आम्हाला जे वकिलांची जी संस्था आहे ती संस्थासुद्धा आमच्यासाठी कार्यरत आहे. त्यानंतर आमची यमगरवाडी मित्रमंडळ आहे, तिथे आम्ही गरिबांना, गरिबांची मुलं आहेत त्यांना आम्ही सहकार्य करतो. त्यांचं एक मंडळ आमच्याबरोबर असतं. असं आम्ही ती आंबेडकर जयंतीची मिरवणूक आणि त्यानंतर प्रवचन असा एक कार्यक्रम करतो. त्यानंतर आमची सगळ्यात मोठा कार्यक्रम हा गुरुपौर्णिमेचा असतो. गुरुपौर्णिमेला आमच्या इथे अंध आणि अपंग या संस्थेकडनं एक भज साई भजनाचा कार्यक्रम होतो. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
महाप्रसादाला किमान दोन हजाराच्या ते अडीच हजाराच्या दरम्यान म माणसं येतात आणि भाविक येतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. त्याही अगोदर आम्ही सकाळी आमची आरती असते, सकाळी बाबांची काकड आरती असते. त्यानंतर बाबांच्या बाबांचं स्नानासाठी आम्ही जे व्यवस्था करतो त्याला आमच्या वसाहतीमधले सात कुटुंबामधली प्रत्येक जोडी आम्ही अभिषेकाला असतो. अभिषेक झाल्यानंतर बाबांच्या बाबांची आरती होते आणि त्यानंतर आम्ही एक सामूहिक ग्रंथाचं वाचन असं करत असतो. आणि त्या दिवशी आम्ही साईबाबांच्या बावन्न अध्यायांपैकी सगळेजण आमच्याकडं पाचवी ते दहावीपर्यंत जे जी मुलं शिक आहेत शिकलेली त्यांनी तो एक एक अध्याय वाचायचा असं सामूहिक वाचन करतो. त्यानंतर दुपारी भजन होतं आणि संध्याकाळी महाप्रसादाचा कार्यक्रम होतो. अशा आणि आलेल्या पाहुण्यांचा सत्कार असा एक मोठा कार्यक्रम त्या दिवशी असतो.
या वसाहती व्यतिरिक्त आजूबाजूच्या कोणत्या भागातले भक्त इकडे येतात?
आमच्याकडं कोथरूडपासून गुरुवारी गुरुपौर्णिमेला कोथरूड, मयूर कॉलनी, त्यानंतर शास्त्रीनगर, त्यानंतर आपल्या इकडे कर्वेनगर, नंतर पुलाची वाडी, नारायणपेठ याकडनं तिकडनं लोकं येतात. आणि ज्या जेवढ्या आमच्या इथं माणसं राहतात त्यांपैकी ज्यांच्या ओळखी जिथं जिथं पोचतात तिकडं जिकडं निरोप जातो किमान आम्ही तीन हजार पॅम्पलेट वाटतो. आणि त्या पॅम्पलेटनुसार आमच्या भागातील एरंडवणा असू दे, कर्वेनगर असू दे, गणेशनगर या सगळ्या वसाहती दहा चाळ ज्या आहे आमच्या इथं त्या दिवशी आम्ही तो कार्यक्रम असतो. आणि त्या कार्यक्रमाला आम्ही मातापूजन एक करत असतो. त्या मातापूजनमध्ये आम्ही किमान पाच मातांचा साडी चोळी देऊन सत्कार करतो आणि मातृपूजन करतो.
भविष्यात तुमच्या काय योजना आहेत?
आमच्याकडे आम्हा आम्हाला आता इकडे आमच्याकडं मंदिरामध्ये आम्ही दुसऱ्या मजल्यावरती अशी एक व्यायामशाळा आणि मुलांच्या वाचनासाठी आम्ही म्हणून वरती एक हे करतोय. कारण वसाहतीमध्ये आता तिसरी पिढी आमची चालू आहे आणि त्या तिसऱ्या पिढीला काहीतरी मार्गदर्शनपर शिक्षण मिळावं, चांगलं शिक्षण मिळावं, त्यांना अभ्यास करता यावा म्हणून अभ्यासासाठी एक छान असं हॉल असावा आणि त्यासाठी आम्ही तो निर्माण करण्यासाठी आता आम्ही तो प्रयत्न करत आहोत.
तुमच्या पदाधिकाऱ्यांची नावं आणि तुम्हाला सहकार्य करणाऱ्यांची नावं जरा सांगा.
माझ्या मंडळाचे अध्यक्ष माननीय दिलीप भाऊ इंगळे आहेत, उपाध्यक्ष माझ्या मंडळाचे संभाजी भिसे आहेत. त्यानंतर मा माझ्या मंडळाचं सेक सेक्रेटरी म्हणून मिलिंद गजरमल म्हणून काम करतात. त्यानंतर मी खजिनदार म्हणून दीपक पाठारे काम करतो. माझ्या मदतनीस माझ्या म मंडळाचे सदस्य आहेत अकरा ट्रस्टींमधले, त्यांच्यामधलं मुख्यतः माझ्याबरोबर विजय भाऊ क्षीरसागर, त्याच्यानंतर विलास दादा पाटोळे, त्यानंतर किशोर भोंडवे, त्यानंतर सुरेश दादा चव्हाण, त्यानंतर रवींद्र पालकर, त्याच्यानंतर आमच्या वसाहतीमधले अशा अकरा जणांची बॉडी आहे आणि शैलेश दादा आवळे अशी आम्ही अकरा जणांची टीम आहे. आणि ती टीम आम्ही कार्यरत वर्षभर कार्य करत असतो. आमच्याबरोबर आमच्या वसाहतीतली बाकीचीही जे काही समिती नेमली आहे त्या समितीचे माझ्या मंडळाच्या समितीचे कार्याध्यक्ष म्हणून माझ्या मंडळाचे अमित भाऊ भिसे हे काम करतात आणि अमित भाऊ भिसेंबरोबर एक समिती नेमली आहे आणि त्या समितीचे कार्याध्यक्ष, अध्यक्ष असं अशी पदं दिलेली असतात. ह्या वर्षीचे माझ्या मंडळाचा अध्यक्ष माननीय आशिषदादा वायदंडे आहे. त्यांच्याबरोबर माझ्याकडं हनुमंते बा बाळा हनुमंते, त्याच्यानंतर संघटक म्हणून माझ्या मंडळाचं काम फटाले आहे, अभिदादा फटाले आहे. अशी आम्ही श त्यानंतर अवघड्यांचं सुमित अवघडे आहे की त्यानंतर जी मुलं आहेत जी आत्ता आमच्याकडं दुसरी टर्ममध्ये मुलं आलेली आहेत त्यांना आम्ही समितीमध्ये तयार केले आणि ती मुलंच सगळी कामं करतात. आणि त्या मुलांची जी टीम आहे ती कमीत कमी चाळीस एक मुलांची टीम आहे. अशी माझ्याबरोबर माझे काम करतात. आणि माझ्याबरोबर एक छोट्या मुलींची एक सात जणींची टीम आहे. त्या सगळ्या मुली सकाळी संध्याकाळी सातची आरती आणि रात्रीची शेज आरती अशी मिळून आरती करत असतो. आणि असं अशा प्रकारे माझ्या मंडळाला माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं, माझ्या इथल्या बचत गटाच्या महिला असू देत, आमच्या इथल्या महिला आम्हाला जेवण वाढायला वाढपी म्हणून काम करतो आम्ही आणि त्या वाढपी म्हणून काम करत असताना कुठलंही अन्न वाया जाणार नाही याची आम्ही पूर्ण दक्षता घेतो.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा।